अकलूजमधील राजकीय समीकरणे बदलली आहेत. पद्मजादेवी मोहिते पाटील यांनी 27 उमेदवारांची यादी तयार असल्याचे सांगत नगरपरिषदेच्या निवडणुकीची चुरस वाढवली आहे.
अकलूजमध्ये काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंग मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यामध्ये प्रवेश केला आहे. जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी त्यांचा पक्षप्रवेश जाहीर करत आगामी अकलूज नगर परिषद निवडणूक मोहिते पाटील घड्याळ चिन्हावर लढवणार असल्याचे स्पष्ट केले.
धवलदादांनी हा निर्णय घेतला, त्यांच्या कुटुंबाने हा निर्णय घेतला. हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरी निर्णय घेतला असला तरी त्यांचं काम काही आजच्या एका दिवसाचं काम नाही. कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटलांनी उभी हयात या संपूर्ण परिसराच्या विकासाकरता इथला एक एक कार्यकर्ता घडवण्याकरता दिलेली आहे. इथलाच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातले हजारो कार्यकर्ते जे आहेत ते गेल्यानंतरही आजही मोहिते पाटील कुटुंबाशी, या जनसेवा परिवाराशी आजही तेवढ्याच निष्ठेनं कार्यरत आहे. त्यामुळं तो सगळा परिवार या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीशी उभा राहील आणि निश्चितपणे आम्हाला सगळ्या जागावर यश मिळेल. आम्ही नगराध्यक्ष देखील आमचा निवडून आणू.
मोहिते पाटील यांनी नुकतीच अजित पवार यांची भेट घेतल्याने अकलूजमधील राजकीय समीकरणे बदलली आहेत. पद्मजादेवी मोहिते पाटील यांनी 27 उमेदवारांची यादी तयार असल्याचे सांगत निवडणुकीची चुरस वाढवली आहे. पत्रकार परिषदेत 26 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट देवयानी रास्ते यांच्या नावाची घोषणा करण्यात आली.
अजितदादांच्या भेटीला गेलो होतो. काही आमची वैयक्तिक आमची काही कामं होती, प्रश्न होते, आम्ही त्यांच्यापुढे ते मांडले. त्याला चर्चा करताना त्यांनी अतिशय खुल्या मनाने आमच्याबरोबर चर्चा केली आणि मग एक व्यक्तिमत्व आपल्यासमोर येतं की स्पष्ट बोलणारा, खरं बोलणारा आणि कार्यकर्त्यांना ताकद देणारा, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारा असं अजितदादा हे नेतृत्व आहे. आणि मग त्यावेळेला चर्चेतून सगळं होत असताना आम्ही एक निर्णय घेतला की बाबा आपल्या कार्यकर्त्यांना जर प्रवाहात आणायचं असेल, त्यांना ताकद द्यायची असेल तर अजितदादांशिवाय दुसरं नेतृत्व नाही. त्यांनी आम्हाला तेवढं सकारात्मक आणि अतिशय पॉझिटिव्हली रिस्पॉन्स दिला आणि ह्याचं सगळं श्रेय उमेशदादा पाटलांना जातं. त्यांनी आम्हाला तिथपर्यंत म्हणजे सगळं भेट करून आणि जे आमची चर्चा झाली त्या संपूर्ण चर्चेमध्ये तिथे उपस्थित होते आमच्या कुटुंबाबरोबर. पुढे येणारा हात हा अधिकृत आणि तेवढ्या ह्याचा असावा, असं सांगो वांगीन कुणाच्या ह्याच्यावर तुम्ही एक व्हा आणि तुम्ही नेतृत्व करा किंवा तुमची एकी करा, ह्याच्यावर आम्ही विश्वास ठेवत नसतो. समोरचा व्यक्ती तेवढ्या ह्याचा असेल कॅलिबरचा किंवा त्या लेवलचा बोलणारा तर मग आम्ही तो विचार करू. तर आत्ता आमचं ह्या घडीला आमचं पॅनल पूर्ण तयार आहे. आमचे 26 चे 26 उमेदवार तयार आहेत. आमची ताकद आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या मागे लावणार आणि त्यांना निवडून आणणार आणि त्यांना संधी मिळावी हे आम्ही एवढंच बघायचं.
अजित पवारांनी कोणत्याही परिस्थितीत साथ देण्याचे आश्वासन दिल्याने मोहिते पाटील गटात उत्साह आहे. महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना निवडणुकीसाठी सज्ज झाली असून ही निवडणूक पद्मजादेवी मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढवली जाणार आहे. याप्रसंगी उर्वशीराजे मोहिते पाटील, सुरेश पालवे, शिवाजी देशमुख, अक्षय भांड, अतुल सरतापे, सुधीर रास्ते, माणिक मिसाळ, मयूर माने, ज्योती कुंभार व मोठ्या संख्येने जनसेवेचे कार्यकर्ते उपस्थित होते.